नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत काही अशा kitchen tips, ज्या किचन टिप्समुळे तुमची कामं देखील सोपी होतील, सोबतच वेळेची बचतसुद्धा होईल. महिलांसाठी वेळेची बचत करणं खूप जास्त गरजेचं असतं, कारण कमी वेळामध्ये भरपूर कामं करायची महिलांना खूप जास्त आवड असते आणि पटकन कामं झाली की जे आपल्याला हॅपीनेस मिळतो तो खूप जास्त इम्पॉर्टंट असतो. त्यामुळे आता बघा, मी घेतलेला आहे chivda करायला आणि चिवड्यासाठी ते chivda मसाला नाही आहे, मग कुठले साहित्य वापरायचं ते सांगते. लाल मिर्च पावडर आणि halad, त्यासोबतच मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे आणि मिठापेक्षा दुप्पट sakhar घ्यायची आहे, पिठी sakhar. त्या अगोदर मी यामध्ये dalv टाकलेलं होतं तेलामध्ये कडकडीत. त्याच्या अगोदर मी इथे कडकडीत असे तेलामध्ये टाकून shengdana कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले. जास्त वेळ तेलामध्ये shengdana ठेवायचे नाहीत, नाहीतर काय होतं की आतमध्ये पटकन करपायला सुरुवात होतं. तर पटकन आपल्याला ते कडकडीत तेलातून सुद्धा बाहेर काढायचे आहेत. कमी आचेवर गॅस ठेवायचा, तेल गरम तर करायचं पण कमी आचेवर गॅस ठेवायचा नंतर, आणि मग हे सगळे पदार्थ तळून घ्यायचे. आता शेवटी मी हिंग टाकलं. हिंग शेवटी का टाकायचं, कारण की हे पटकन जळलं जातं. तेलामध्ये जरी लवकर टाकलं तरी ते करपलं जाईल म्हणून शेवटी टाकायचं. आणि हिंग टाकल्यानंतर आता चवीप्रमाणे मी सगळं टाकलेलं आहे. हिंगसुद्धा त्याच्या अकॉर्डिंगलीच टाकलेलं आहे. अर्धा किलो लाह्या आहेत, त्यामुळे यामध्ये हिंग मी अर्धा चमचा टाकलेला आहे. आता इथे तयार झालं हे भडंग, कारण की आपल्याकडे जेव्हा chivda मसाला किंवा मग कच्ची पापडी वगैरे नसते तळाय यामध्ये टाकायला, पोहे नसतात, तर या प्रकारचं भरपूर सामान याला लागतं जर chivda करायचं म्हटलं तर. पण इथे भडंगसाठी मला काही साहित्य लागलं नाही. यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर नंतर मी तळून टाकली होती, तर ती मी लास्टला टाकली, कारण करते वेळेस माझ्याकडे ती अवेलेबल नव्हती म्हणून उशिरा टाकली. तर बघू शकता पटापट असं 5 मिनिटात मी भडंग तयार केलं. मुरमुरे मी अगोदरच चाळणीने चाळून एका डब्यात भरून ठेवले होते, जेणेकरून पटकन मला ते सगळं इझी वाटेल, सोपं जाईल. वडे आहेत साबुदाण्याचे कुरकुरीत होण्यासाठी या मिश्रणामध्ये मी बटाटा मॅश करून टाकला आहे आणि 20 ते 25 वडे यामध्ये तयार झालेले आहेत. या साबुदाण्यामध्ये हिरवी मिरची वाटून टाकली मिक्सरला आणि बारीक असं कूट टाकलं आहे. त्यासोबत एक मोठा बटाटा मी शिजवून घेतला होता आणि त्यावरची साल काढून छान मॅश केला आणि एकत्र एकजीव करून हे मिश्रण ठेवलं होतं. मीठ चवीप्रमाणे टाकायचं आणि बाकी काहीच टाकलेलं नाही. हिरवी मिरची बारीक करून टाकली आणि शेंगदाण्याचं कूट, हे सगळं मिश्रण एकत्र करून ह्याचं छान बाइंडिंग झालं की मग आपल्याला वडे तयार करायचे आहेत. हातावरती गोल गोल वडे दाबून तयार करायचे, जेणेकरून आतमध्ये हवा राहत नाही आणि वडे कुठूनच फाटत नाहीत. शक्यतो आपल्याला बटाट्यावरतीच हे सगळं डिपेंड आहे. वडे कुरकुरीत करण्यासाठी आणि सॉफ्टसुद्धा करायचे असतील तर आपल्याला यामध्ये बटाटा कमी प्रमाणात टाकायचा आहे, खूप जास्त बटाटे यामध्ये ॲड करायचे नाहीत. 20-25 वड्यांसाठी सुद्धा मी एकच बटाटा टाकला आणि इथे हिरवी मिरची, दही, साधारण एक वाटीभर दही आणि अर्धा वाटी शेंगदाणे भाजलेले घेतले. त्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या टाकून मिक्सरला फिरवून ही चटणी तयार केली. पाणी टाकून नंतर ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केली. आता तळताना सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे, कडकडीत तेल जरी गरम असलं तरीसुद्धा पुन्हा मध्यम आचेवर किंवा कमी आचेवर गॅस करूनच हे वडे तळायचे, जेणेकरून वड्यांना बाहेरून क्रिस्पीनेस येतो. वड्यांवरती तेल ढकलत राहायचं म्हणजे वडे छान टम्म फुगतात, सोबतच ते फुटतसुद्धा नाहीत. न फुटण्यासाठी मी सांगितलेल्या टिप्स वापरा. बटाटा छान असा व्यवस्थित मिक्स करा. या वड्यांच्या मिश्रणाला जर बाइंडिंग आलं तर कधीच आपला वडा फुटत नाही, छान फुगतो पण फुटत नाही. बघू शकता क्रिस्पी झालेले आहेत, चवीला अप्रतिम झालेले आहेत. तासन तासभर तरी आपल्या तोंडाची चव आपण विसरू शकणार नाही या वड्यांची. एवढी छान अशी ही अप्रतिम चव झालेली आहे, याची टेस्ट खूप छान झाली. आवडले असतील तुम्हाला हे वडे तर नक्की करून बघा. वड्याचा क्रिस्पीनेस दुपारपर्यंत व्यवस्थित राहावा किंवा टिफिनमध्ये द्यायचे असतील तुम्हाला तर ते व्यवस्थित राहावेत म्हणून वडे छान असे थंड करून घ्यायचे आणि नंतरच टिफिनमध्ये भरायचे. म्हणजे त्याची वाफ असते, त्या वाफेने वडे जे आहेत ते असे ओले होत नाहीत किंवा मग त्याचा क्रिस्पीनेस गायब होत नाही किंवा मऊ पडत नाहीत. म्हणून इथे फस्त तर झालेले आहेत, मुलांनी लगेचच खाऊन घेतले. आणि सोबत मी शेंगदाण्याची चटणी खूप छान केलेली आहे आणि उपवासाच्या चटणीवर आमच्याकडे तडका दिला जात नाही, त्यामुळे मी दिलेला पण नाही आहे. पापड आणि चिप्स जेव्हा तळले जातात, आपण जेव्हा तळणीचे पदार्थ काढतो तेव्हा एखाद्या अशा डब्यात काढायचे की जेणेकरून आपण त्यामध्ये कमीत कमी दुसऱ्या वेळेस पीठ वगैरे मळू शकलो पाहिजे किंवा मळलेलं पीठ यामध्ये छान असं घोळून घेतलं पाहिजे. तर त्यावेळी हे तेलसुद्धा आपल्या कामी येतं. म्हणून एखाद्या खोलगट डब्यामध्ये किंवा मग एखाद्या बाऊलमध्ये तुम्हाला हे तळलेलं काढायचं किंवा पातेल्यात काढायचं आहे, जेणेकरून त्या पातेल्याचा उपयोग भाजीसाठी वगैरे होईल किंवा पीठसुद्धा आपण त्यामध्ये टाकून घेऊ शकतो काढून, म्हणजे तेलाचा एकही थेंब वाया जात नाही. सांगण्याचा हेतू एवढाच की ही महत्त्वाची टीप आहे, नक्कीच फॉलो करायला अशी आशा करते. आणि पुढची टीप आहे ती म्हणजे dosa करताना जेव्हा असा क्रिस्पीनेस वरतून दिसायला लागतो तेव्हाच dosa पलटी करायचा, म्हणजे दुसऱ्या बाजूंनी आपल्याला dosa कधीही भाजायची गरज नाही लागत. पण बऱ्याचदा या क्रिस्पीनेससाठी आपल्याला तेवढं वेट होत नाही, पण मध्यम किंवा कमी आचेवर गॅस ठेवूनच dosa असा व्यवस्थित भाजला पाहिजे, म्हणजे छान क्रिस्पी तयार होतो. पुढची आपली महत्त्वाची टीप म्हणजे प्लांटसाठी आहे. पावसाळ्यामध्ये मुंग्या खूप होतात, किडे देखील होतात, कीटक होतात. या कीटकांमुळे आपली झाडं देखील खराब होतात, पानं देखील कीड लागते पानांना आणि झाडं पटकन खराब व्हायला सुरुवात होते, कारण सध्या पावसामध्येच तसे कीटक असतात, त्यामुळे हे झाडांवरती एकमेकांच्या आजूबाजूच्या गवतांवरचे वगैरे याच्यावर येऊन बसतात कुंडीमध्ये. असं होऊ नये किंवा झाडं खराब होऊ नये म्हणून यामध्ये थोडीशी पॉन्ड्स पावडर टाका. झाडं कधीच खराब होत नाही, मुळाशी याच्या कीड लागत नाही आणि यामध्ये वेगवेगळे कीटकसुद्धा येत नाहीत. अशा पद्धतीने या पावडरचा उपयोग तुम्ही सुद्धा एकदा करून नक्की बघा.
पाऊंड्स पावडरचा हा उपयोग
तुम्हाला आवडला की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. हा उपयोग तुम्ही एकदा करून बघाल तर तुम्ही सुद्धा चकित व्हाल. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कुठून बघता येते. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.
आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.